आज काहीतरी आपल्याला नवीन शिकायला मिळणार आहे. अरे बालमित्रांनो, मग वेळ वाया घालू नका, उघडा तुमचं गणिताचं इयत्ता पहिलीचं पुस्तक, पान नंबर 13 उघडलात ना तुम्ही पुस्तकामध्ये तुम्ही सुद्धा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे आज 6 या अंकाची ओळख व लेखन. अरे तुम्ही नीट जर पाहिलात इथं दिसतंय का तुम्हाला? पहा बरं, हे जे 6 अंकाची ओळख हे आपल्या पाठाचं जे नाव आहे ह्याच्या इथं बघा बरं, रेल्वेचे डब्बे दिलेत का इथं? 1 2 3 4 5 6 हे दिसले का तुम्हाला? <laughs> बरोबर, आपल्याला हेच आता 6 पाहिजेत. 6 दिसतात कसे? असे. आणि आपल्या हातावर जर मोजायचं म्हणलं तर आपण कसं मोजणार? हे बघा, हे अशा पद्धतीनं झुरळाला पाय 6, हवे तर मोजून पहा. <laughs> झुरळाला सुद्धा किती पाय असतात माहिती आहे का मुलांनो? त्याला 6 पाय असतात. समजलं? तर आज हे 6 अंक तुम्हाला हातावर दाखवा म्हणलं तर कसं दाखवणार? एका हाताचे पूर्ण 5 बोट आणि इकडल्या हाताचं 1 बोट. दिसल्या टोप्या? दिसल्या? 1 2 3 4 5, इकडं 5 टोप्या आणि इकडे एक 6वी, म्हणजे सगळे मिळून 5 आणि 1 किती झाले हे? 6. समजलं? त्याच्यानंतर इथं काय दिले पहा, हे श्रीकृष्णाचं सुदर्शन चक्र आणि त्याच्यात दिले 6 आणि 6च्या पुढं अशी रेष गेली आहे आणि ते काय दाखवतंय रे इथं? तर 1 2 3 4 5 6 किडे आहेत इथं. त्याच्यानंतर इकडं काय दाखवायले ते 6, तर ठोकळे 1 2 3 4 5 6. समजलं? आणि इथं काय सांगितलंय तुम्हाला? इथं सांगितलेले आहे, बोट दाखवलंय वर आणि इथं अंडाकृती एक वर्तुळ आहे आणि म्हणलंय 6 मणी काढ. आता तुम्हाला इथं किती मणी काढायचे आहेत बाळांनो? 6 मणी तुम्हाला काढायचे आहेत. अत्यंत सोपं असं आहे. समजलं एवढं? मग आता हे जर समजलं तर त्याच्या खाली काय दिलंय तेही तुम्ही लक्षात ठेवा. बघा इथं काय म्हणलंय बघा, ही दोरी आहे. दोरी अशी ठेव की तिच्या वेटोळ्यात 6 वस्तू येतील.
म्हणजे आपल्याला ही दोरी आहे, पण अशी दोरी ठेवायची की त्या दोरीच्या मध्ये 6 वस्तू यायला पाहिजे. जसं इथं पहिल्यांदा दाखवले करून सगळ्या वस्तूवर 4 आणि खाली 4 8 आहेत. बरोबर दोरी अशी ठेवली की त्या दोरीमध्ये 1 2 3 4 5 6 आले. आता अशीच दोरी उचलायची, इकडं ठेवायची. मग आता कशी दोरी करावी लागल, म्हणजेच तुम्हाला पेन्सिलनं ती रंगवायची आहे, पेन्सिलनं काढायची दोरी. असं इथून सुरू करा, असं असं असं, हे वरचे 3 झाले, पुन्हा हे 4, हे 5, इथून खाली घ्या असं, आणि इथून असं इथं चिटकवा, म्हणजे हे झालं 6. समजलं? मी मुद्दाम काढणार नाही बरं का, कारण मी जर उत्तर काढलं तर तुम्ही माझं बघून लगेच करताल. तसं नाही, तुम्हाला जे योग्य वाटते ते करू शकता. तुम्ही असंही करू शकता. त्या इकडले एक बोट आहे ना जहाजाची, ही सोडून द्यायची, अशी दोरी इथून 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 असंही करू शकतात, तसेही 6 होते. समजलं? तर ह्यालाही तुम्ही पेन्सिलनं रंगवा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला आता काय करायचंय, तर 6 अंक तुम्हाला आता गिरवायचा आहे. मग आता कसा गिरवणार? बरोबर पेन्सिलचं टोक, माझ्या हातात पेन जरी दिसत असली तुम्ही पेन्सिल वापरा. ह्या ठिपक्या ठिपक्याच्या रांगोळ्यामध्ये तुम्हाला रंगवायचंय. इथं पेन्सिलचं टोक ठेवलं, इथून उचलायचं नाही, काही नाही, असंच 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 इथं, पुन्हा उचलायचं नाही पेन्सिलचं टोक, पुन्हा असंच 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 इथं, इथून असं, इथं आलं कीच उचलायचं पेन्सिलचं टोक. आणि ह्याला म्हणायचं 6. गिरवत गिरवत 6 काढायचे. हे काढणं झालं की हे, हे काढणं झालं की ते, अशी पूर्ण लाईन तुम्हाला गिरवायची आहे. आणि हे 6 अंक असे प्रत्येकी 5-5 वेळेस तुम्ही गिरवलात की मग पहा तुम्हाला खाली सुद्धा 6 काढता येतील. समजलं का बालमित्रांनो? अशा प्रकारे आत्ताच आपण कोणता पाठ पाहिला?
6ची ओळख व लेखन.
समजलं तुम्हाला? अरे समजलं तर मग लगेच रंगवा, गिरवा. धन्यवाद.